तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज व्लॉग बनवण्याचं कारण आमची कुठे मॅच नाही आहे, अंडर नाईन्टीची मॅच आहे, पण मी चाललो आहे एकविरेला पालखीसोबत चालत. तर चला, मी रेडी झालो आहे, खारबावून पालखी येते तोपर्यंत आपण इथं वेट करूया. तर एकवीरा आईला एकच माझं मागणं आहे की यावर्षी तुझ्या आशीर्वादाने मस्त फायनल मारू दे, कारण तुझ्या आशीर्वादाने एक फायनल तर खेळलो आहे. तर चला, मिस करतोय, उद्या मॅच आहे, परवा मॅच आहे, जायची जर इच्छा नव्हती माझी अजिबात. तर पाच किंवा दहा मिनिटात मी बॅग भरून रेडी झालो आहे. तर भेटूया पालखीसोबत. Bye bye. आलतो ए टी एममध्ये खारबावला, पैसेच नाही आहे. नाही बघा आता पालखीचा म्हणजे ते प्रत्येक वेळेस हे करतात गावातच.
उदयोन्मुख तारा आहे, स्टार आहे कुशल भोईर. या ठिकाणी गपकी आय माऊलीचा I I I I एक दोन तीन.
तर चला मित्रांनो, मस्त पालखी सोहळा आपण बघितलाच. टी शर्ट गाडीमध्ये करण दादाचे, पण करण दादा अजून घरात आहे. मग आता पालखी इथून येईल ना चालत, तेव्हा आपण टी शर्ट घेऊ आणि वेअर करू आणि मग इथूनच आपल्या पदयात्रेला सुरुवात करूया. तर बघा, बेस्ट ऑफ लक मित्रांनो. चालल्यात
फायनलला निघतो.
नाही शिरून नको, चोपटीन मला. हे बाई चालेल मॅचला आणि मी झालो एकविरेला. हा टी शर्ट मी मुद्दाम वेअर केलाय कारण का फुलं त्यांचा होता. हा जोडीला घ्यायचा टी शर्ट मला, म्हणजे बॅगमध्ये टाकेन मी पदयाचा टी शर्ट घातल्यानंतर. तर चला आता भेटूया, आपले मित्रमंडळी येतीलच आणि मग भेटूया. Bye bye. गाडी आलेली आहे, ए खोल. हे आपली बॅग आणि हे आपला टी शर्ट बघा, एकदम लिचपी लिपी लिप्पा. बघ बॅग बॅग जसा गा काखे गावाच्या बॅग आहेत ना आपणच, हे आपल्या ग्रुपच्या बॅग आहेत. बॅनर बिनर सगळा गाद्या आहेत, त्यांना टेंट आहे, त्यांना काही समजत नाही. तर चला मित्रांनो, आता आपण आलोय भिवंडी रेल्वे स्टेशन शॉर्टकट मारून. अक्षरशः कंटाळलेली ही पब्लिक धुलीला या रोड जाते माहीत नाही. मी पहिल्यांदा एकविराईच्या पालखीचा पायीवारीचा हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे मला, कारण शिर्डीला आता आपण नेहमी जातो चालत, आता चाललो एकविरेला. बघूया पुढचा प्रवास कसा होतो. आपल्या जोडीला आहेत मोनीश पाटील, करण पाटील, काही मंडळी गेले पुढे. हा पाहू शकता तुम्ही रेल्वे स्टेशन भिवंडी. कोकर भाई तुटली चप्पल. पाचवा मेंबर आलेला आहे आपला, लेट पण थेट.
ए आली नाही रडले हा, चालत नाही. मानकोली पोहोचलो आता आम्ही. आता मानकोली ते दुपारचं जेवण आहे दीपेश माली यांच्याकडे. तर चला आता जाऊ तिकडे आणि भेटू. हे बा बादशाह बिन चपला जा, बिन चपला ए जय.
आता पालखी पोहोचले यशपाल माले यांच्या घरी.
हा जेवताना नंदन नंदन
हे बघ आपली गँग आहे बसली बघ, डी गँग.
ती गँग सी गँग काय म्हणल्या
यो मोन्या.
गाडीन बसून उडेल ना आवरा जेवते का रे. मानकोली गावचे समाजसेवक दीपेश माली दादा यांच्याकडे जेवणाची सुविधा आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही. आणि माझाही पहिला वर्ष आहे, माझा पहिला वर्ष आहे अनुभव हो म्हणजे एकवीरा पालखीचा.
येतो नंतर.
चल जेवूया आपण. हा हा दीड महिन्यां दीड महिन्यांच्या आज भाजी घालाय का ये बाई, हे मेन आहे ना का चालतान मधीनच रिक्षाला येतात.
नाही गाडी आम्ही झालं, आम्ही गाडी नाही मानकोलीपर्यंत.
नाही कोटा उरले निघून चालवला होता मी नाही बघला.
तर चला मित्रांनो, आता आपण निघलोय दुपारचे जेवण वगैरे करून थेट रात्रीच्या मुक्कामाला. आता आपण आहोत हवेदिवेवर. आपल्या जोडलेले आहेत वेलेगावचे सुपुत्र आणि भावी सांगू नाही शकत, ते आता तुम्हाला थोड्या दिवसातच कळेल. नाश्ता
जय पाटील यांच्या आता का एक दे ना पाणी.
उमरा गावामध्ये आपले दरवर्षीप्रमाणे इथं नाश्ता असतो. तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता थेट आपण जाऊ शिलफाटा टायगरच्या इथे आसपास कुठेतरी रात्रीचा मुक्काम आहे.
तर चला मित्रांनो, एकदाच आपण मुंबईमधून बाहेर निघालोय. एवढी ट्रॉफिक आणि जो बाजार पण भरलेला, जाम गर्दी होती. तर चला विशाल दादा आणि मी अं, एकत्र आहोत. बाकी मंडळी मागे आणि बाकी मंडळी पुढे. बघा, घरून निघालो तेव्हापासून ग्रुप बाय ग्रुप एकत्र झालाच नाही, म्हणूनच मला वैताग आले चालायला. तसं वाटते गाडीमध्ये बसावा. चला काय हरकत नाही, जस्ट मुंब्रामधून बाहेर निघालो. हा बघा तुम्ही ब्रिज. तर चला आता आपण पोचलोय रात्रीच्या मुक्कामावर. वाजलेत संध्याकाळचे सात. तर चला जाऊया मुक्कामावर रात्रीच्या आणि मग तिकडे गेल्यानंतर भेटूया. सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तर मला तर काय माहीत नाही, मी तर फर्स्ट टाइम आलोय. तर चला भेटूया तिकडे गेल्यानंतर. आपल्या जोडीला आहे प्रज्ञेश आणि इकडे कोण आहे, मॅन फ्रॉम सोनाले,
नेटवर्क नाही होत आतमध्ये, आता इथंच एक तारीख.
जंगल जंगल एरिया. फायनल आता आपण पोहोचलोय मंदिरामध्ये आणि आरती पण चालू आहे. आपली गाडी काय बॅग आहे गाडी.
तुम्ही मला गाडी दिली, तुम्हाला जागा शिंपून ठेवले.
हा
स्वामी प्रबलनाथ पंथाची.
बोलो सप्तशृंगी.
शुभकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची लोणी प्रेम तुका जयाची सर्वांगे सुंदर
चला मित्रांनो, आरती वगैरे झालेली आहे. आता मस्तपैकी जेवणाचा स्वाद घेऊ आणि मग शुभरात्री. बघा महाराजांचा मुलगा जय महाराज. तर चला जेवण वगैरे करून घेऊ आणि मग शुभरात्री करूया.
नाही लगेच नाही शुभरात्री, तर टाइम आहे, थांबा.
तर चला भेटूया जेवण केल्यानंतर. Bye bye. थंडी काही नाही तरी आणि थंडी रुपये थंडी नाही, सकाळची समजेल तुला या.
अजून असू दे, अजून आमचं किदाराचा माहीत आहे.
पाहू शकतो तुम्ही पंचपक्वान, रात्रीचं भोजन, जिलेबी के साथ कुछ मीठा हो जाए. सर्व पदयात्री मित्रमंडळ जेवतात. भेटूया काही क्षणातच जेवण झाल्यानंतर. चला मित्रांनो, आता पण जेवण वगैरे झालेलं आहे आपला, तर आता झोपायची तयारी. श्रवण डोंगरे, मॅन फ्रॉम खारबाव.
डायरेक्ट कोत्री
<laughs> तर चला आता आपण पण झोपूया. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये उद्याच्या भागात.
उद्या का ना, उद्या कसं?
शुभरात्री, बाय बाय,
ए उद्या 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 का बसणार?
ए अरे ए मागू दे, ए माझ्या जे
गुड नाईट.
ए उद्या का बसणार?
अरे हो दिसते ना. Good night, bye bye.
नाही इकडे जवळ जवळ अरे जवळ.